जिकडे तिकडे पाणीच पाणी, स्मशानात घेतला आसरा, मृत्यूच्या दाढेतून तीन विद्यार्थ्यांची सुटका. राज्यभरात शाळा सुरू झाल्या असून शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांची लगबग सुरू झाली आहे. अशातच वर्ध्यामध्ये पुरात तीन शाळकरी विद्यार्थी अडकल्याची घटना घडली आहे. तीन विद्यार्थी स्मशानभूमीच्या शेडमध्ये जीव मुठीत घेऊन थांबले होते. अखेरीस या मुलांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. वर्ध्याच्या देवळी तालुक्यातील डिगडोह इथं यशोदा नदीला पूर आल्याने तीन शाळकरी विद्यार्थी अडकले होते. तिघेही विद्यार्थी पाण्याने वेढलेल्या उंच ठिकाणी थांबून राहिले. नागझरी येथील दहाव्या वर्गात शिकणारा भाविश कापसे आणि डिगडोह येथील त्याचे दोन सहकारी शाळा सुटल्यावर घरी येत असताना पुराच्या पाण्यात अडकले होते. यशोदा नदीवर डिगडोह इथं पुलाचं काम सुरू असल्याने पाणी साचून राहिलं होतं.